वेगळी पद्धत असते, तुम्ही बघा. धन्यवाद. तयारी जोरदार सगळ्यांच्याच. आता याच्या आमच्या पहिले इकडे यांनी खालती पण दाखवेन तुम्हाला. रूम आहे मोमी टेलिकॉम म्हणून. स्वामी समर्थांचा फोटो जो की आमच्या इथे घरात आहे. जय श्री स्वामी समर्थ. हे भांड्यांचं दुकान आहे, जिथे सगळ्या प्रकारचे भांडं भेटत आहेत. ते बघा.
ऊपर का एक सौ बीस है, तीन का लिया और छह का लिया दो सौ चालीस.
आज कोळशीवाडीची वारी आहे. प्लास्टिकचे सगळं मस्त टी शर्ट घेतल्यानं दोनशे तीन डेकोरेशन केलं.
एकच झाले.
तर मित्रांनो नमस्कार, मी शैलेश सावंत आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मालवणी मुंबईकर. आज चालली आहे आमची दिवाळीची तयारी. तोरणं लावायची चालू आहे, ते बघा लावलेलं असं. आता पुढे आम्ही तोरण लावतलो. अजून तोरणा सोम आणूक गेलो हा, कंदील आणूक गेलो हा, कंदील लावतलो. बघा तुम्ही कसं आम्ही दिवाळी मुंबईत म्हणजे साजरी करता. गावाचीच पद्धत असता, पण इथे वेगळी पद्धत असते, तुम्ही बघा. धन्यवाद. तयारी चालू असा, करूया, दाखवतोय डेकोरेशन करून तुमका थोडा. चालली तयारी जोरदार सगळ्यांच्याच. आता याच्या आमच्या इथे इथे कंदील दाखवते बघा, हे कंदील लावलेले इकडे यांनी, खालती पण दाखवेन तुम्हाला. तर पुढे बघूया आपण संध्याकाळी थोडे डीमार्टमध्ये वगैरे जायचं असा, तर त्या बघत राहा तुम्ही. आज आम्ही वॉशिंग मशीन घेऊ गेलो. वॉशिंग मशीन घेतलो आम्ही. हे बघा शोरूम. हा बोलू नका.
नाम और अपना नंबर दे दीजिए.
ओके. इथे शोरूम आहे मोमी टेलिकॉम म्हणून. तर मोठं दुकान आहे एकदम. याच्यामध्ये वॉशिंग मशीन घेतलं दिवाळीची. असे फोटो बघितलेले आहेत. आम्ही घेतो आहे स्वामी समर्थांचा फोटो जो की आमच्या इथे घरात आहे, पण तो थोडा खराब झाला आहे म्हणून. जय श्री स्वामी समर्थ. हे भांड्यांचं दुकान आहे, जिथे सगळ्या प्रकारचे भांडं भेटत आहेत. ते बघा.
ऊपर का एक सौ बीस है, तीन का लिया और छह का लिया दो सौ चालीस.
आज कोळशीवाडीची वारी आहे. प्लास्टिकचे सगळं स्टीलची भांडी वगैरे भेटतात तिकडे. टी शर्ट घेतला ना आज श्रवणने एम आयचा. पाठी दाखव, एम आय पलटन या बघा. आणि एक बॉल घेतला ना सीझनचो, यो बघा. दाखव बाळा, तेच थम्सअप दाखव. या बघा, एक नंबर मस्त बॉल घेतला ना सीझनचो, व्हाईट बॉल. आणि एक टी शर्ट घेतला ना. दुसरं टी शर्ट दाखव श्रवण. तर या एक टी शर्ट घेतला ना, या बघा, या दुसरा M I Mumbai Indians fan zone. उलटा करून दाखव. मस्त टी शर्ट घेतले ना दोन. या पण आपलाच हा दोनशे दोन आणि हे दोनशे तीन. डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, म्हणजे तयारी केलेली आहे. उद्या आता ऑफिसमध्ये लक्ष्मीपूजन आता दाखवतलंच, आणि परवा लक्ष्मीपूजन असा तर घरचा. मस्त तयारी झालेली असा. ॲक्च्युली कसं आता आम्ही एक वॉशिंग मशीन बुक केला की अजून येऊची नाही, येऊक नाही अजून. आता वाजले रात्रीचे दहा, पण त्यांना सांगितलं ना की आजच आम्ही डिलिव्हरी करतलंय. आणि आम्ही वॉशिंग मशीन बघून इला, पण सुवर्णाक माहीत नाही की वॉशिंग मशीन आम्ही बुक केलो. तर आपल्याला एक बघायची आहे मजा सुवर्णाची कशी होता जेव्हा तो माणूस येतलो जे डिलिव्हरीवाले आणि वॉशिंग मशीन देतले, तर बघूचा आपल्या रिॲक्शन कसा काय असा सुवर्णाची. तर बघत राहा. सुवर्णाला सरप्राईज वॉशिंग मशीन आलेली आहे, याचे रिॲक्शन बघा.
काय हो?
<laughs> हे बघा, हिला माहीतच नव्हतं वॉशिंग मशीन आम्ही बुक केली आहे.
मैंने फोन वाले से बात की, कल तक मिल जाएगा.
तो ये फोन वाले ने बोला है,
इंटरनेट नहीं है.
अब बस हाँ,
तुम्हारी टाइपिंग विधि गलत है.
मशीन के साथ नहीं मिलता क्या?
तर सुवर्ण, कसं वाटतंय तुला? तुला वॉशिंग मशीन
अहो बाई, हे उद्योग कोणी करून सांगितले?
उद्योग म्हणजे
कसं वाटतंय तुला?
तसा नाही रे सोम, माका तुझ्या मोबाईल घ्यायचा होता माका.
काय वाटलं सुवर्ण तुला? हा
त्यापेक्षा मोबाईल घ्यायचा मला.
बोलते मोबाईल घ्यायचा होता मला, वॉशिंग मशीन नको होती, मी हाताने कपडे धुतले असते.
हे सांभाळून ठेव.
हे बघा, हा वॉशिंग मशीन आहे.
नाही नाही,
सगळं वॉरंटी झाल्यानंतर लगेच एक्सचेंज.
की तुझ्या जी की वॉशिंग मशीन आली, कसं वाटलं?
बरं वाटलं मला की माझ्या मुलाने आणि माझ्या नवऱ्याने आणि <laughs> माझ्या बाबूने छोट्या मला सरप्राईज दिल्याचा आनंद झाला.
कसं म्हणजे काय? ओके.